मित्रांनो, तुमच्या ration card सोबत तुमचा आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर लिंक नाही आहे तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. आजच्या युगामध्ये ration card सोबत तुमचा आधार कार्ड नंबर किंवा नंबर लिंक असणे खूप गरजेचं आहे. तुम्ही म्हणजे घरी बसूनच सगळं काही करू शकता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर कोणताही वेट न करता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे कंटिन्यू करत राहा.
ration card link करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर कोणत्याही ब्राउझरवरून नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल उघडायचं आहे. ते उघडल्यावर तुम्हाला असं पेज उघडणार आहे. इथे तुम्हाला मेनू बारमध्ये मॅन ration card दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला सेकंड नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, ration card डिटेल स्टेट पोर्टलचं. इथे सिलेक्ट केल्यावर तुम्हाला इथे तुम्हाला सगळे स्टेट इथे तुम्हाला दिसणार आहेत. इथे कोणतंही स्टेट मिसिंग नसणार आहे मित्रांनो. इथे तुमचं स्टेट सिलेक्ट केल्यावर वर एक नोटिफिकेशन येणार आहे मित्रांनो. इथे तुम्हाला नोटिफिकेशन आल्यावर इथे तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये ओके करायचं आहे. ओके केल्यावर तुम्हाला एक पेज उघडणार आहे. इथे तुम्हाला खूप साऱ्या सर्व्हिस दिसणार आहे. इथे बघू शकता तुम्हाला Aadhaar card link with ration card म्हणजे आणि इथे mobile number link with ration card. इथे तुम्ही मोबाईल नंबर लिंक करू शकता आणि राजेश ration card आपलं मोबाईल नंबर पण आणि आधार कार्डसुद्धा लिंक करू शकता. चला तर आपण पहिले आधार कार्ड लिंक करणार आहोत. तुम्हाला सगळ्यात अगोदर इथे आधार कार्ड लिंक करण्यासाठी तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे राशन कार्डची. कॅटेगरी सिलेक्ट केल्यावर राशन कार्डची तुम्हाला सेकंड बॉक्समध्ये रा ration card नंबर टाकायचा आहे. ration card नंबर टाकल्यावर इथे तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यावर इथे तुम्हाला तुमची राशन कार्डची सर्व डिटेल येऊन जाईल. तुमची राश राशन कार्डचं हेडचं नावसुद्धा येऊन जाईल इथे आणि सर्व प्रोस इथे डिटेल येऊन जाणार आहे. इथे तुम्हाला सर्व काही इथे बघू शकता. इथे इथे माझा आधार कार्ड इथे लिंक आहे. तुमचं जर आधार कार्ड इथे लिंक नसणार आहे, इथे तुम्हाला त्या टिकवर क्लिक करायचं आहे. टिकवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर टाकल्यावर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. इथे त्या एका जो नंबर तुमचा आधार कार्डला लिंक असणार आहे त्याच्यावर एक ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी इथे तुम्हाला फिलअप करून फायनल सबमिटवर क्लिक केल्यावर तुमचा आधार कार्ड इथे राशन कार्डला लिंक होऊन जाणार आहे, कोणती अडचण न येता. चला तर मित्रांनो, तुमचा आधार कार्ड लिंक झाल्यावर आता तुमचा मोबाईल नंबर कसा लिंक करायचा आपण जाणून घेऊया. तुम्हाला इथे सेकंड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे तुमच्या मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी. इथे सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमची राशन कार्डची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यावर इथे तुम्हाला सेकंड बॉक्समध्ये ration card नंबर टाकायचा आहे आणि पहिल्यासारखंच तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे बघू शकता तुमच्या राशन कार्डची डिटेलसुद्धा आली आहे. तर तुम्हाला मित्रांनो मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी आता सेकंड बॉक्सच्या टिकवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर मित्रांनो इथे तुम्हाला बघू शकता तुम्ही इथे तुमचा आधार कार्डची शेवटची चार अंक दिसत असतील. इथे आधार कार्ड नंबर आहे तुमचा, इथे शेवटचे चार अंक दिसत असतील मित्रांनो. इथे तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यावर इथे तुम्हाला सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. जो नंबर तुमचा आधार कार्डला लिंक असणार आहे त्या नंबरवर एक ओ टी पी जाणार आहे आणि तो नंबर या. आता मित्रांनो, तुम्हाला इथे एक ओ टी पी fill up करायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यावर तुमचा मोबाईल नंबरसुद्धा आत राशन कार्डला लिंक होऊन जाणार आहे. चला तर मित्रांनो, आपली प्रोसेस पूर्णपणे झाली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ इथे सेंड करूया. मित्रांनो, हा महत्त्वाची प्रोसेस तुम्ही जाणून घ्या आणि तुमच्या ration card लिंक करा लवकरात लवकर. घरी बसल्या तुम्ही सर्व काही काही करू शकता मग राशन कार्डमध्ये बदल. चला तर आपला व्हिडिओ इथे सेंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thanks for watching. आणि मित्रांनो, कोणत्या स्टेटमध्ये हे प्रोसेस चालू आहे आणि कोणत्या स्टेटमध्ये हे राशन शॉपवर जाऊन करा लागते, एवढं माहिती तुम्ही पक्की जाणून घ्या. चला तर आपला व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Thanks for watching.